हाय फ्रेंड्स, मी नित्यांची मम्मा. तर आज मी बनवते दाल फ्राय. तर त्याच्यासाठी ही मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून एक 10 मिनटं तरी मी अशी भिजत घातलेली. भिजत घातली ना की याचा हा फायदा होतो की डाळ पटकन शिजल्या जाते. तर आता ही डाळ आपण कुकरला लावून घेऊया. तर हे बघा, ही डाळ मी ह्याच्यामध्ये घालून घेते. तर डाळ घातली की आता त्याच्यामध्ये हळद घालायची, नंतर थोडंसं तेल घालायचं. पाणी आपल्याला लागेल अजून. पाणी घालून घेऊया याच्यामध्ये. तर आता ही डाळ आपण कुकरला छानपैकी 3 शिट्ट्या काढून शिजवून घेऊया. डाळीला आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणी आता देण्यासाठी मी हा कांदा कापून घेतला बारीक, नंतर हा टोमॅटो, सुक्या मिरच्या घेतल्या, 2 तेजपान घेतले, हा लसूण बारीक चॉप करून घेतलाय, कसुरी मेथी घेतली, थोडंसं तेल आणि बटर लागेल. तर बघा आता मी कशी फोडणी देते ते. हे बघा, तेल आपलं गरम झालंय. आता त्याच्यामध्ये आपण घालूया मोहरी, नंतर जिरं, आता हा लसूण घालायचा बारीक चॉप केलेला, कांदा घालून घेऊया, तेजपान घालायचं. आता हे सगळं आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचं.
बटर घातलं मी. कढीपत्ता घातला. आता हा टोमॅटो घालून घेऊया. तर हे सगळं आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचं. ही कसुरी मेथी घेतली, ती अशी हातावरच बारीक करून त्याच्यामध्ये घालून घ्यायची. काय वास येतोय. फोडणी आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायची. थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट, आता मसाले घालूया. थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची, हे बघा, डाळ आपली मस्तपैकी गरगरीत अशी शिजलेली. आता ही डाळ घालून घेऊया आपण. छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालूया. आता चवीपुरतं मीठ घालायचं. आणि हा वरून गरम मसाला. आता जरा उकळून घ्यायची आणि आपण त्याला वरून परत फोडणी देऊया.
तर हे बघा, ह्याच्यात आपण आता फोडणी तयार करूया. तरी मी तेल घालून घेतलं. आता त्याच्यामध्ये आपल्याला ह्या सुक्या मिरच्या घालायच्या. हे बघा, गॅस बंद करायचा, कारण मसाला ज्यावेळेस आपण घालतो ना तो करपण्याची शक्यता असते, म्हणून हे बघा अशा प्रकारे ही फोडणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे वरून थोडीशी कोथिंबीर. हे बघा, अशा प्रकारे आपली डाळ फ्राय रेडी झाली. तर मी सांगितले त्या प्रकारे बनवून बघा आणि कशी लागते मला छान छान कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. बाय बाय सगळ्यांना.